तर आज आपण बनवत आहोत व्हेज पुलाव आणि त्यासाठी लागणारी सामग्री: ओनियन कापून घेतला आहे, टोमॅटो, आलं लसूण, कढीपत्ता, दही घेतलं आहे, वाटाणा आणि गाजर आणि फरसबी घेतली आहे. मस्त असं डेकोरेशनसाठी मी कोथिंबीर घेतलेली आहे. तर मी डेकोरेशनसाठी कोथिंबीर पण घेतली होती आणि हे आहे डेकोरेशनसाठी थोडे काजू घेतले आहेत. आता मसाले सांगते. तमालपत्र, थोडे जिरे घेतले, दगडफूल घेतले, स्टारफूल घेतलं आहे, दगडी वेलची घेतली आहे, मेथी, कस्तुरी मेथी घेतली, ही दालचिनी घेतली आहे. तर आता सर्वप्रथम मी कांदा, टोमॅटो, लसूण, आलं आणि कढीपत्ता तेलामध्ये थोडे फ्राय करून घेते. वगैरे फोडणी घालते आहे, थोडं गरम करून घेते. मस्त जरा सोनेरी खरपूस भाजूस तोपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याची प्युरी करून घ्यायची आहे आपल्याला. तर माझा आता कांदा भाजत आहे. कांदा भाजूपर्यंत मी तांदूळ वगैरे धुवून घेईन. तर हा मी आता तांदूळ घेतला आहे 2.5 वाटी. तर मी हा तांदूळ आता धुवून घेतलेला आहे. मस्त असं पाणी काढून घेईन. मस्त तांदूळ धुवून घेतला. माझा आता कांदा लसूण पेस्ट करण्यासाठी मस्त असं सोनेरी कलरचा कांदा मी भाजून घेतला आहे. तर आता आपण हे पेस्ट करण्यासाठी घेऊयात. तर आपली प्युरी तयार झालेली आहे. तर आता आपण ह्या भाजीसनी काय करू, दही वगैरे लावून घेऊ. मस्त अशी प्युरी तयार करू. कोथिंबीर पण टाकते मी. चवीनुसार 2 चमचे दही. आपली जी ही प्युरी तयार केलेली आहे ती मिक्स करून घेऊ. ह्यामध्ये मी लाल तिखट टाकलेलं आहे, चवीनुसार नमक, हळद, 2 स्पून तूप टाकून घेतलेलं आहे. तर हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि ठेवायचे आहे. खूप बनवण्यासाठी मी कुकर ठेवलेला आहे आणि आता त्यामध्ये मी थोडं तेल टाकून घेते.
हां, तेल थोडं गरम झालं आहे की आपण मस्त अशी फोडणी टाकून घेऊया. तर आता मी फोडणी टाकत आहे. तेल आपलं मस्त गरम झालेलं आहे. हे कढीपत्ते टाकलेले आहेत, थोडी कस्तुरी मेथी, जिरे, सगळे खडे मसाले टाकून फोडणी टाकले आणि त्यामध्ये आपल्याला आता हे जे केलेली सामग्री आहे ती मिक्स करून घ्यायची आहे. मी फोडणीमध्ये 1 स्पून तूपही टाकत आहे. तर आपण जी मगाशी प्युरी टाकली होती ती गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण हा तांदूळ मिक्स करून घेऊया. भात शिजवण्यासाठी पाणी आपण 2.5 वाटी तांदूळ घेतलं होतं, तर आता आपण त्याच्यासाठी 5 वाट्या पाणी मोजून घेणार आहोत. आणि ही 5 वाट्या पाणी आपण घेतलेले आहे आता. तर आपल्या ह्या भातामध्ये आपण हे 5 वाटी पाणी मिक्स करून घेऊया. मस्त असं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. काजू टाकून घेतले आहेत मी आणि हे कोथिंबीर. आता आपल्याला हा कुकर लावून घ्यायचा आहे. तर मी हा कुकर आता लावून घेतला आहे. आता मस्त अशा 3 शिट्ट्या झाल्या की आपण कुकर बंद करून घ्यायचा. तर आपल्याला आता 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. माझी आता तिसरी शिट्टी आहे, 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे, तर ओपन करूया आपण.
वाव.
तर आपला व्हेज पुलाव तयार झालेला आहे.
त्यात काकडी पाहिजे होती. सरोजी बस आहे कधी खाणे कसं.
अगं हो स्नेहा, खा म्हणस. तर आपली आता व्हेज पूर्ण तयार आहे. मस्त असा रायताही दिलेला आहे. तर मस्त अशी टेस्ट मस्त अशी टेस्ट करून बघूयात कसा झाला आहे राईस.
आहे आता.
एक नंबर झाला आहे राईस. तर तुम्ही ट्राय करून बघा. जर आवडला असेल लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हेरी.